वरती तुम्हाला लांबून दिसत असेल तर एवढंच दिसत असेल, पण इथून दिसते बघा रिस्की बॅच. ही बघा घाण बघा कशी. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल ह्यो काहीच घेऊन चालले. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, तर मजेतच राहा. तर स्वागत आहे तुमचं Pritam Madhavi vloges या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजले सकाळचे 6, 6 वाजले आणि तुम्ही विचार करत असाल आवरे लवकर चालले होते. आवरे लवकर आपण चाललो एकवीरेला. ते आपण नाईट मॅच जिंकलेली ना, तर त्याची ट्रॉफी घेऊन आपण एकवीरेला चाललो. आणि आपले बॅग पण घेऊन चालले. हे पॉवर बँक बिवर बँकची सोय. तर फोर व्हीलरमध्ये चालले, बाईक नाही घेऊन चाललो यावेळेस, फोर व्हीलरमध्ये. तर भेटू आता पुढे. तर मित्रांनो, गाडीत बसलो नाही बघा, हेलचा बॉक्स गिफ्ट केला आपल्याला. तर दाखवतो कोणी गेले. हे बघा, भाऊ तिकडे दुकानात आहे, एलचा बॉक्स घेतला आणि डायरेक्ट गाडीने ठेवला. आणि ही आपली गाडी बघा. गाईज, पोचलोय आता आपण एकवीरेला. नाही बघा, इथं आपण पहिले बसलेलो. नाही, आपली गँग बघा. तर मित्रांनो, आपण चाललोय आता ट्रॉफी घेऊन. ते बघा ट्रॉफी आणि चेष्टा करताना आपली. तर गाईज, पायथ्याशी पोहोचले, मंदिर आहे हे बघा. आणि लाईन बघा किती मोठी लाईन आहे, वाटोला नुसता. तर काहीच 15 मिनिटांनंतर आतमध्ये आलोय आपण बघा. आता ट्रॉफी ठेवताना पण दाखवू आपण. हे बघा, हे बघा, ट्रॉफी आता तिथं ठेवतील ते पंडित. हे बघा, आता फोटो बिटो काढू आपण. बघा काय सुंदर दिसते का आपली ट्रॉफी. हे बघा ना, हा फोटो काढतो बघा.
थोडेशी चालले बघ ना ते. अरे आम्हाला पण जे कुठे आहे सुनील?
थांबतो खाली, थांबतो ना. चल मग, चावी देतो तुला. मला बी बॅग घ्यायची. हो, चालता जा मग.
तर गाईज, बहुतेक पोचलो आता. आस्ते आस्ते चालू आहे. गर्दी आहे बघ किती. दमला का? दम कुठं लागतो सारखं. तर गाईज, मध्ये मंदिर आहे बघा, तिथं पोचलोय आता. बघा, आता ट्रॉफी तिथं ठेवतील ना, तिथून आता वरती जाऊ आपण मस्त. हे बघा, ठेवले ट्रॉफी, फोटो बिटो घेतला ना, चाललो आता. तर गाईज, आता वरती पोचले फायनली. हे बघा मंदिर आणि हे बघा. ओ हिरो सर. तर मित्रांनो, आता वरती चाललोय आपण डोंगराच्या वरती झेंड्याच्या इथं. तर हा रस्ता बघा, एकदम ऑफरोड आहे. असा जंगल झारा झुडपांशी आम्ही चाललो, लय डेंजर. आता बाबा पडला. हा, मस्त हवा लागतो इथं. नेतो डायरेक्ट खाली. हे आपले जंगल कसे आले टेकलं कालच्या. अरे, भरलेली माती मातीच भेटली. तो तिकडून चरायला लागला आता. एकदम खतरनाक असा Trek आमचा चालू आहे. कारले डोंगराच्या एकदम टॉपला जायचं. हे होच रस्ता आहे. पोचलोय. पार्लरच्या डायरेक्ट खाली याला थांबत. याला कसं उभा राहावं तर समजत नाही. अरे, इथं होतं उभं आपण.
भावजन लजून लजून हेल घेतलं होतं.
घेतलं भाऊ घेतले.
पण त्यांनी पियाची सुरुवात बी केली. त्याचं माहित आहे ना गणपतीला कसं काम केलं.
अरे बघा डायरेक्ट खाली. आता इथून चाललो, राज भीती वाटत, पैसा लागला तर खलास. मित्रांनो आलो फायनली आता इथून ती बघा तिथून आलो लय बेकार. तो वरती चाललोय. तर इथं आता आम्ही मॅगी मॅगी बनवू काहीतरी मस्त चालले. राज भीती त्या भागाशी राज भीती वाटतं. एवढं काहीतरी मुंग्यांचं काही सापाचं आहे समज नाही. इथून इथून रास भीती वाटत होती. रस्ता एकदम सरळ होता, पाय ठेवला सरपाटला तर जागा डायरेक्ट. बघा हा एक इथंच काय काय समजा नाही. जवळशी कोणाला समजत असेल तर सांगाय काय आहे. बघा हा एक काय आहे सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आता तिथे गेल्यावर व्ह्यू एन्जॉय करावं आपण. एकदम वरच्या कारल्याच्या डोंगरावर चढले, घाम फुटून वाट लागली सगळी, त्रास जमू लागली. व्ह्यू मस्त आहे, हवा पण मस्त लागते, एक नंबर आहे. इथून दिसते बघा रिस्की बॅच. एवढ्यात इथून आलो आपण. हा बघा हा इथून आलो नाही, इथं हा रिस्की बॅच आहे. इथून आलो की एकदम सेफ आहे. आता चाललोय मस्त चांगला कडक भेंड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला, खालती असतील. आता आपण इथं मॅगी बनवून खाऊ, खालती गेलो आपण जेवू पण. ट्रॅफिक बघा काय झाले बाबा बाबा बाबा. बरं आम्ही आलो लवकर. हे बघ गाड्या अटकल्या सगळ्या. आता जायला आम्हाला तर त्रास त्रास. आता आपलं महाराजांचा झेंडा लावतोय आपण. हे बघा ध्वज दिसतोय आपला महाराजांचा. हे बघा. बघा कसला मोठा आहे. हे बघा हे झिंदू दिसत त्याच्यासमोर चिंदी. हे इथं आणि झेंडू बघा. एक नंबर. लांबशे छोटासा दिसतोय तो एवढा मोठा आहे बघा. वन साइड संघर्ष लागले इथं. आता लावून आत ध्वज लावायचे ते बोलते इथं मारा. आहे काय हिंमत आहे का उंच काय गोटाला लावून झाले तिथं जायलाच पडतंय.
या गाड्या बघ कसल्या बारीक गाड्या गाड्या त्या त्या खेळतो त्या गाड्या वाटतं ना. हा ते बघ. आता वन साईड संघर्ष चालू आहे, हवा फेकतो डायरेक्ट. तर मित्रांनो आता आता चाललो आम्ही वापस आमच्या गाड्यांच्या जवळ. ऊन होतं म्हणून मॅगी ना बनवली. आता भेटू खालती गेल्यावर पायऱ्यांची इथं. वापस आता चाललो आम्ही ना. गर्दी पहिल्यापेक्षा अजून वाढलेले हो का. आता येऊ आपण असंच संडे सोडून दुसरा कुठला तरी वार घेऊन येऊ, पण येऊ ना मस्त दर्शन घेऊ आतमधलं. आता आम्ही चाललो इथून बघले भीती वाटत. चाललो आता. आवाज बिवाज बदलला, आवाज बसला आता, असं वाटतं बेमार परम मी आता. बेमार परम चांगला. हे बघा, हे घ्या बघा घ्या बाबो.
यो यो धरा.
यो माझा पाय नाही यो खाली बघा ना. आपण तिथे गेलतो झेंडा बघा आता किती तो हे दिसायला लागला. मित्रांनो आता आम्ही कुठल्या तरी भलत्याच शॉर्टकट मधलं चाललो. जो रस्ता होता रस्त्याशी मेन रस्त्याशी म्हणजे गर्दी होती म्हणून आम्ही इथून चाललो. तर इथून डायरेक्ट उरी टाकायची वाटतं. हे बघा, हे असं आयफोनचं कवर फेकतात चालेल. मग कितीला भेटतं माहिती आहे का तुम्हाला? फेकताना त्यांना बोलता का तुम्ही काय बॅग म्हणून जाऊ.
तिकडे गेलो ना एक नंतर घाण केलं पार केल्यावर येतात घाण करून जातो आम्ही. संकल्पना
काय दिसलं? हे ओळखता का तुम्ही? हे काय आहे बघा, हे कर्ज आलं ना. मस्त मोठे आले आणि ते पिकाचे बाकी आहेत. तर आम्ही असं चाललो कुठून बिटून आम्ही रस्ता व्यवस्था अजून गर्दी होती, डायरेक्ट गाड्यांजवळ उतरायला. बघा अशी घाण टाकतात. आम्ही आमच्या बॅगमध्ये ठेवतो घाण आणि इथून कुठे डस्टबिन दिसलं तर डस्टबिन मध्ये टाकतो. मग ही काल झाला रुपयांशी झाला आम्ही.
आल्या.
तिकडे आले आणि तीच जागा दिसत गेली बघ. तर समीर आम्हाला फोन आला, चावी द्यायची गाडीची त्याच्याच जवळ आहे ना, टोपा द्यायचे घालून देत.
कुठे लाव.
हे काय आहे तुम्ही सांगू शकता मला? हे काय आहे मला समजत नाही. कुठून तरी चाललो पण चाललो. हे बैल दिसलो, हे बघ बैल. बघा. इथं आले आता हेलिकॉप्टर आमचं येतं कुठे भेटत नाही, सिग्नल चुकले तो जरासा. अरे हे नाही पिशवी, अरे पिशवी. हे बघा आमचं हेलिकॉप्टर कुठे चुकले ते माहित नाही, दुसऱ्या जागी उतरले वाटतं. तर आम्ही आता तो जायला बरोबर जा करेल असं का आम्ही आता इथून बरोबर विमानानं जाऊ डायरेक्ट घरी. ते घाण बरोबर दिसत, हे बघा किती घाण केले. असं नका करू मित्रांनो. एक घाण बघा किती केले, हे घाण बघा. हे डोंगरावर आल्यावर असं नेचर कसं ग्रीन दिसलं पाहिजे, असं घाणून भरलेलं नाही दिसलं पाहिजे. तर मित्रांनो हे करा, हे बघा किती घाण आहे. विनायक. तर आम्ही आता चाललो हसते हसते. काय काय बघतो विशाल तू? असं आहे का? पाराची आहे. हे बघ, असा असा हात टाळायला लागतोय ना. मी भाव टोचला हाताला. का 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 पाराची भीती. आता याची हे झालती. तर वापस त्याच प्रकारचा रस्ता आले. हे बघा इथं फास्टर बस चालले मस्त. हे बघा. तर मित्रांनो खाली पोहोचून अर्धा तास झाला ना. हा बघा कसा मस्त चिल चालू आहे आमचा ना. हे बघा हिल. मित्रांनो तुम्हाला वाटत असेल काहीच घेऊन चालले, साऊंड घेऊन चाललो. हे बघा आता वरती जातो आपण, साऊंड घेऊन रास वाचा ना रास. बाबा बाबा हॅलो हॅलो, काही ना जम, काही ना जम, काही ना जम. जय बजरंगबली. जमला जमला. लय वजन, वाकून चालता वाकून, असं चालायचं असतं इथं. मित्रांनो आम्हाला जस्ट समजला ही वरती गुफा दिसत नाही, ही एक आणि ही एक. इथं बोलतो वाघ राहायचा. इथं या गाववाले सांगले आम्हाला, म्हणजे गावात राहतात ते, तर वाघ राहायचं बोलतो. हो का गुफा आहे इथं, वाघ यायचा बोलतो पहिले, आता येतं का माहित नाही बोलतो ना. आम्ही अजून इथं जाऊ, सगळी पार्टी झालो मस्त चिल एकदम ना. हा व्ह्यू बघा, गाईज, चालू आता घरी. येऊ मस्त पेढे घेतले. हे गाडी न दुसरं शॉपिंग करताना तिकडे तो बघा आले आपल्या गाडीतले माणसं ना. एक इथं थांबलं होतं, आमचा दादा येतो, तुम्ही काला येऊ. मग तो थांबला. आता हे यांचे चालू आहे. हा बघा सन कसला डेंजर. आणि हा वरती आहे. सकाळी आपण इथे येतो, वरती येतो या झेंड्याच्या इथं. बघा किती वार दिसत आता. आता जाऊ घरी मस्त हे घेऊन. तर चार्जिंग नाही मोबाईलला, मी म्हणून मोबाईल वापरला ना जास्ती. जेवण बिवण झाला आपला. तर आता बघू आता किती टायमा पोहोचतो. लग्नालाच जायचे आपल्याला. तर गाईज, फायनली घरी पोहोचले. तर खूप टाईम लागला आम्हाला, लग्नाला पण जायचे बोललेलो. तर कसं वाटलं ब्लॉग? चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.